बीड जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजि अजितदादा पवार परवा बीडला बैठकीसाठी आले होते. त्यांनी सर्वात चांगला निर्णय घेतला असेल तर जिल्हाधिकारी बीड यांच्यामार्फत जिल्ह्यातील सर्व शासकीय कार्यालयांना त्यांच्या अधीनस्थ यंत्रणेमार्फत वृक्ष लागवड करण्यासाठी टार्गेट देण्यात आले. तब्बल लाखो झाडांची लागवड करावी असे जिल्ह्याला टार्गेट दिले. त्यानुसार शासकीय यंत्रणा कामाला लागली. दस्तूरखुद उपमुख्यमंत्र्याच्या हस्तेही वृक्ष लागवड करण्यात आली. अंबाजोगाई नगर परिषदेने या संदर्भात पुढाकार घेत हजारो झाडांची लागवड केली. त्याच परिसरात अंबेजोगाई शहर व ग्रामीण पोलिसांनीसुद्धा तुम्हारे खत में हमारा सलाम म्हणीप्रमाणे नावाला झाडाची रोपे नेऊन टाकली आहेत. अप्पर जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी, तहसीलदार या वरिष्ठ अधिकाऱ्यांना जिल्हाधिकारी विचारतील वृक्ष लागवड केली का नाही, त्यांना काय उत्तर द्यायचे ते ते देतील. आश्चर्याची बाब म्हणजे अंबाजोगाई तालुक्यातील शंभरपेक्षा जास्त गावात शासकीय योजना राबवणारे पंचायत समिती कार्यालय आहे. ग्रामपंचायतीकडे वनविभाग ट्रॅक्टर भरून झाडे पाठवत आहे, मात्र लावली जातात की नाही कोणीच सक्षम अधिकारी नसल्याने कोण पाहणी करणार? शंभर गावचा कारभार पाहणाऱ्या अंबेजोगाई पंचायत समितीच्या कार्यालयाला जिल्हाधिकाऱ्यांनी एकदा भेट द्यावी अशीही मागणी जनतेतून होत आहे. म्हणजे त्यांना समजेल घनवेन या परिसरात घनवन आहे की गायरानातील झाडे, अशी सध्या या घनवनाची अवस्था परिसरात झाली आहे. या परिसरात एवढी खुली जागा असताना एकही झाडाची लागवड केलेली नाही. त्यापेक्षा दुरावस्था पंचायत समितीचे सभापती व गटविकास अधिकारी यांच्यासाठी शासनाने करोडो रुपये खर्च करून निवासस्थाने बांधलीत, मात्र या निवासस्थानाला पूर्णतः कुलपे आहेत. सभापतीची निवड नसल्याने सभापतीचे सोडा, गटविकास अधिकाऱ्यासाठी बांधलेले क्वार्टर आजही कुलूप बंद आहे. विशेष म्हणजे दोन्ही क्वार्टरच्या भोवताली तसेच निवासस्थानाकडे येणाऱ्या रस्त्याचे गेट बंद आहे. परिसरात प्रचंड उंच गवत आल्याने परिसराला गायरानाचे स्वरूप प्राप्त झाल्याचे दिसत आहे. जिल्हाधिकारी साहेब, अंबेजोगाई पंचायत समिती कार्यालय व त्यांची वसाहत बीड जिल्ह्यात येत नाही का? वृक्ष वृक्ष लागवडीचे टार्गेट या कार्यालयाला देण्यात आले नाही का? दिले असेल तर ते पूर्ण केले का? याचा आढावा घेतला तर कार्यालयाची कार्यालयाच्या परिसराची घाण साफ होईल व त्या ठिकाणी झाडे लागतील एवढे मात्र नक्की.